बोला पुंडलिक वरदाय विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. देखे पुढिलाचे ओझे जरी आपुला माथा घेईजे, तरी सांगे कान दटीजे धनुर्धरा. तैसे शुभाशुभ कर्मे जिये निपजता प्रकृती धर्मे, तिये मूर्ख मती भ्रमे मी करता म्हणे. ऐसा अहंकारादी रूढ एका देशी मूढ, इतया हा परमार्थ गूढ प्रगटावाना. हे असो प्रस्तुत सांगिजेल तुझ हित, ते अर्जुना देऊन चित्त उधारी पा. श्रोतेहो, माऊली भावार्थ समजवतात. आता तीच कर्मे कशी बाधक होतात असे म्हणशील तर अर्जुना असे पहा की दुसऱ्याचे ओझे आपण आपल्या डोक्यावर घेतले तर आपली मान त्या भाराने दडपून जाऊन अवघडणार नाही का? सांग बरे. त्याचप्रमाणे प्रकृतीच्या गुणामुळे जी बरी वाईट कर्मे होतात त्यांचा कर्ता मीच आहे असे अज्ञ मनुष्य बुद्धिभ्रमाने म्हणतो. अशा रीतीने अहंकार धारण करणारा, देहात्मक भ्रांतीस पावलेला व स्वतःस मर्यादित समजणारा, परिच्छिन्नतेच्या भ्रांतीस पावलेला जो मूर्ख त्यास हा नैष्कर्म्य स्थितीचा गूढतत्वज्ञान रूप परमार्थ केव्हाही उघड करू नये, कारण त्याला अनाधिकरणामुळे परमार्थ तत्व कळणार नाही आणि तो कर्मापासून भ्रष्ट मात्र होईल. हे राहू दे, प्रस्तुत तुझे हित कशात आहे ते सांगतो, तू लक्ष देऊन ऐक. जे तत्वज्ञानीच्या ठाई प्रकृती भाव नाही, जेत कर्म जात पाही निपजत असे, ते देहाभिमानु सांडुनी गुणकर्मे ओलांडुनी साक्षीभूत होऊनी वर्तती देही. म्हणून शरीरी जरी होती तरी कर्मबंधा नातळती, जैसा का भूतचेष्टा गभस्ती घेपवेना. माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. ते असे की ज्यामुळे ही सर्व कर्मे उत्पन्न होतात तो प्रकृतीभाव देहाभिमान तत्वज्ञानाच्या ठिकाणी मुळीच नसतो. ते ज्ञानी देहाचा अभिमान सोडून गुण व गुणापासून होणारी कर्मे त्याचे उल्लंघन करून देहात फक्त साक्षीत्वाने राहून वागतात. म्हणून सूर्यप्रकाशामुळे जरी प्राणीमात्राचे सर्व व्यवहार होत असले तरी त्या जगाच्या कर्मांनी सूर्य जसा लिप्त होत नाही त्याप्रमाणे ते जरी देह धारण करीत असले तरी कोणत्याही देहकर्माचे बद्ध होत नाही. हेत कर्मी तोची लिंपे जो गुणसंभ्रमे घेपे, प्रकृतीचे ने आटोपे वर्ततू असे. इंद्रिये गुणाधारे राहटती निज व्यापारे, ते परकर्म बलात्कारे आपाधिजो.
श्रोते हो, माऊली याचा भावार्थ समजवतात. या लोकी प्रकृतीच्या अधीन होऊन जो वागतो व गुणाच्या सपाट्या सापडतो तोच कर्माने लिप्त होतो. इंद्रिये गुणाच्या अधीन होऊन आपल्या व्यापारात वर्तन असता ते दुसऱ्याचे कर्म मीच करीतो असे तो भ्रमाने बळेच मुद्दाम आपल्या अंगावर घेतो, तो कर्माने बद्ध होतो. तरी उचेते कर्म आघावी, तुवा आचरोनी मज अर्पावी, परिचित्त वृत्ती न्यासावी आत्मरूपी. आणि हे कर्म मी करता का चरेले या अर्था, ऐसा अभिमानू धने चित्ता रिगोदेशी. तुवा शरीर परा नोहावे, कामना जात सांडावे, मग अवसरोणी भोगावे भोग सकळ. आता कोंदड घेऊनी हाती, आरूढ पायी रथी, देई आलिंगन वीरवृत्ती समाधाने. जगी कीर्ती उडवी, स्वधर्माचा मानू वाढवी, या भारापासून सोडवी मेदिनी हे. आता पार्था निशंकू होई, या संग्रामा चित्त देई, येत हे वाचोनी काही बोलो नये. श्रोते हो, माऊली याचा भावार्थ समजवतात. म्हणून सर्व विहित कर्माचे आचरण करून तू ती अर्पण करावी, पण चित्तवृत्ती मात्र सदैव आत्मस्वरूपी स्थिर ठेवावी. हे विहित कर्म ह्या कर्माचा मी करता आहे आणि अमुक फलासाठी हे कर्म मी करीत आहे असा अभिमान तू आपल्या चित्तात कदाचित उत्पन्न होऊ देशील, पण तो निर्माण होऊ देऊ नकोस हो. तू शरीराच्या स्वाधीन देहासक्त होऊ नकोस व सर्व इच्छा सोडून दे आणि मग सकळ धर्म्य भोगाच्या या यथालागी उपभोग घे. हे वर्म लक्षात घेऊन आता आता धनुष्य घेऊन या रथावर चढ आणि आनंदाने वीरवृत्तीचा स्वीकार कर. जगात तू आपली कीर्ती वाढीव, स्वधर्माचा महिमा वाढीव आणि या दुर्योधनादी दुष्टांच्या भारापासून या पृथ्वीला सोडीव. पार्था, आता तू निशंक होऊन आणि या युद्धाकडे लक्ष दे. या प्रसंगी युद्धाशिवाय दुसरे काहीच बोलू नकोस. हे अनुपरोध मत माझे, जिही परमादरे स्वीकारिजे, श्रद्धापूर्वक अनुष्ठिजे धनुर्धरा. तेची सकळ कर्मी वर्ततू, जाणपा कर्मरहितू, म्हणून हे निश्चितू करणीय गा. माऊली आपल्याला समजवतात. अर्जुना, हे माझे अबाधित वादातील मत आहे. त्या मतोपदेशाचा तो जे मोठ्या आदराने स्वीकार करतात आणि त्याचे श्रद्धापूर्वक आचरणही करतात, ते सकळ कर्माचे आचरण करीत असले तरी कर्मरहित आहेत असे तू जाण. म्हणून हे माझे मत हे कर्मनिश्चयाने आचरणात योग्य आहे.
ना तरी प्रकृती मंतू होऊनी इंद्रिया लळा देऊनी हे जे माझे मत अवेरुनी ओसांडिती, जे सामान्यत्वे लेखिती अवज्ञा करून देखती, का हा अर्थवादू म्हणती वाचाळपणे, ते मोह मदिरा भुलले विषया विखे गारले, अज्ञान पंखी बुडाले निभ्रांतमानी, देखे शवाच्या हाती दिदले जैसे रत्न का वाया गेले, ना तरी जात्यांदा पाहले प्रमाण नोहे, का चंद्राचा उदयो जैसा उपयोग न वचे वायसा, मूर्खा विवेकू हा तैसा रुचेलना. तैसे जे पार्था विमुख या परमार्था, तयांसी संभाषण सर्वता करावेना. म्हणून ते न मानिती आणि निंदाही करू लागती, सांगे पतंगू काय साहती प्रकाशते. पतंगा दीप्ती अलिंगन तेच त्यासी अमुक मरण, तेही विषयाचरण आत्मघाता. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. नाहीतर देहात्मक भ्रांतीने देहाचे पाशात गुंतून इंद्रियाचे लाड पुरून जे या माझ्या मताचा तिरस्कार करून ते टाकून देतात किंवा जे त्याला अगदी सामान्य दर्जाचा समजतात व त्याला तुच्छतेनं पाहतात किंवा वाचाळपणे ती व्याजस्तुती प्रशंसात्मक आहे असे म्हणतात, ते मोह अविवेकरूपी मद्यपानाने झिंगलेले भुललेले आहेत व विषयरूपी विष अंगी भिनल्यामुळे त्या विषयाने पूर्ण व्यापलेले आणि अज्ञानरूपी चिखलात रुतलेले आहेत असे निसंशय समज. पहा की प्रेताच्या हाती दिलेले रत्न जसे वाया जाते किंवा जन्मांधाला उजाडलेले तरी त्या प्रकाशाचा त्याला जसा काही एक उपयोग होत नाही, अथवा चंद्रोदय किंवा चंद्रप्रकाश ज्याप्रमाणे कावळ्याच्या उपयोगी पडत नाही, त्याप्रमाणे जे मूर्ख आहेत त्यांना हा निष्काम कर्मयोगाचा विचार रुचणार नाही. तसेच अर्जुना, जे ह्या परमार्थापासून परांगमुख आहेत त्यांच्याशी तू मुळीही भाषणसुद्धा करू नकोस हो. त्याप्रमाणे ते माझ्या या उपदेशाला मानित नाही, तेच या विचारावर भरवसा न ठेवता उलट त्याची निंदा मात्र करतात. म्हणून सांग बरे, पतंग दीप प्रकाश सहन करतील काय? पतंगाने दिव्याला आलिंगन दिले असता तेथेही त्याचे जसे अचूकपणे मरण आहेच, तसे विषयाचरण करण्यातच मूर्ख जीवांचा अचूक आत्मघात आहे.
म्हणून इंद्रिये एके जाणतेनी पुरुखे, लाळावी ना कौतुके अधिकरुणी. हा गा सर्पेची खेळो येईल, किम व्याघ्र संसर्ग सिद्धी जाईल. सांगी हाळाहाळ जिरेल सेविलिया काही, देखे खेळता अग्नी लागला, मग तो न सावरे जैसा उधवला, तैसा इंद्रिया लळा दिधला भला नोहे. ये रवी तरी अर्जुना या शरीरा पराधीना, का नाना भोगरचना मेळवावी. आपण सायसे करुणी बहुते, सकळही समृद्धी जाते, उदो अस्तु या देहाते प्रतिपाळावे का. सर्वस्वे शिनोनी येथे अर्जावावी संपत्ती जाते, तेने स्वधर्म सांडूनी देहाते पोखावे काही. मग हे तव पाच मेळावा, सेकी अनुसरेल पंचत्वा, ते वेळी केला किंग दिवसावा शिनू आपुला. म्हणून केवळ देभरण ते जाणे उघडी नागवन, या लागी येत अंतकरण देयावेना. श्रोते हो, माऊली याचा गहन भावार्थ समजवतात. म्हणून कुणीही विचारवान मनुष्याने या इंद्रियाचे कौतुकाने देखील लाड पुरवू नये. अरे असे पहा, सर्पाबरोबर खेळता येईल काय? किंवा वाघाचा सहवास सुखरूपपणे सिद्धीस जाईल काय? अरे हलाल विष प्राशन केले तर ते पचेल काय? सांग पाहू. हे पहा, बुद्धिपूर्वक नव्हे परंतु सहज खेळता खेळता जरी अग्नी लागला आणि तो जर भडकला तर जसा आवरत नाही तसे कौतुकाने इंद्रियाचे लाड फिरवले तर मोक्षेच्छुला ते चांगले नाही. अर्जुना, वास्तविक विचार करून पाहिले असता हे शरीर परतंत्र गुणाधीन जर आहे तर त्याच्याकरिता यज्ञाने नाना प्रकारचे विषयभोग मिळण्याची खटपट का बरे करावी? आपण पुष्कळ यत्न करून जेवढी म्हणून संपादन केलेली संपत्ती आहे ती सर्वच्या सर्व खर्च करून या देहाचे अहोरात्र लालन पालन का करावे? ह्या लोकात सर्व परिश्रम करून पुष्कळ संपत्ती मिळवावी व मग स्वधर्माचा त्याग करून त्या संपत्तीने केवळ देहाचे पोषण करावे हे उचित आहे का? मग हे शरीर तर पंचतत्वाचे झालेले आहे. ते शरीर शेवटी पंचतत्वातच जाऊन मिळणार. त्यावेळी आपण केलेली विषय संपादनाची खटपट कोठे शोधित बसावे? ती फुकट नाही का जाणार? म्हणून पशुसारखे केवळ शरीर पोषण करणे म्हणजे उघड उघड प्रत्यक्ष आपलीच हानी करून घेण्यासारखे आहे असे समज. ह्याकरिता विषयभोगाच्या व देहपोषणाच्या विचारात मुमुक्षुने लक्ष देऊ नये. गोपाल कृष्ण भगवान की जय.